शरीर स्वस्थ राहण्यासाठी शरीरात पर्याप्त मात्रामध्ये विटॅमिन होणे जरुरीचे असते. अनेक आजार आपल्या शरीरात विटॅमिन कमी झाल्यामुळे होत असतात. आपले शरीर व्यवस्थित राहण्यासाठी अनेक प्रकारचे विटॅमिन आणि मिनरलची आवश्यकता असते. जर त्यातील विटॅमिन कमी झाले तर अनेक आजार होऊ लागतात. विटॅमिन आणि खनिजे शरीरात आवश्यक तत्व मानले जाते. त्याचे जरुरी सर्व जीवांना असते, जे जेवणाचा अंश रूपात भाग असतो. विटॅमिनचे कार्य अनेक प्रकारचे असते, जे शरीर स्वस्थ राहण्यासाठी आणि विकास होण्यासाठी खूप जरुरीचे असते. विटॅमिन तत्वांचा एक समूह असतो जे शरीरातील कोशिकांचे कार्य, विकास आणि वृद्धी करता महत्त्वपूर्ण असते. हे शरीरातील व्यवस्थित काम करण्यास मदत करत असतात. व्हिटॅमिन दोन विभागात विभागले जात असते. एक म्हणजे पाण्यात विरघळणारे व्हिटॅमिन आणि दुसरे अन्नातून मिळणारे व्हिटॅमिन. मुख्य रूपात 13 व्हिटॅमिन असतात. आपल्या शरीरात व्हिटॅमिन कमी पडल्यास कोणते आजार होऊ शकतात ते जाणून घेऊया. व्हिटॅमिन ए कमी झाल्यामुळे डोळ्यांचे आजार होण्याची शक्यता असते. शरीरातील व्हिटॅमिन ए च्या कमीमुळे रातांधळे आणि डोळ्याच्या पांढऱ्या भागात धब्बे किंवा डाग ही समस्या होऊ शकते. ह्याच्या कमीमुळे त्वचेच्या संबंधित आजार पण होऊ शकतात. हे आपल्या शरीरात सर्व अवयवांसाठी जरुरीचे असते. उदाहरणार्थ केस, त्वचा, दात, मसुडे इत्यादी. हे आपल्या शरीरातील कॅल्शियमचे लेवल सारखे ठेवण्यास मदत होत असते, ज्यामुळे आपले हाडे मजबूत होतात. शरीरात व्हिटॅमिन ए कमी असल्यास ते पूर्ण करण्यासाठी आपण दूध, गाजर, केळे, ब्रोकोली, संत्री, हिरव्या भाज्या, पिवळ्या रंगाची भाजी, शेंगा इत्यादी आपल्या आहारात समावेश करा. तसेच व्हिटॅमिन बी शरीरात कमी असल्यास एनिमिया, मानसिक समस्या होण्याची शक्यता असते. व्हिटॅमिन बीमध्ये अनेक प्रकार असतात, जसे B, B1, B2, B3 इत्यादी. हे आपल्या शरीरात जीन आणि DNA निर्माण करण्यास सहाय्य करत असतात. आपण व्हिटॅमिन बी कमी असल्यास आपण गहू, संत्री, शेंगदाणे, हिरव्या भाज्या, हिरवी टोमॅटो, दूध, अंडे, मांस, डाळी, सोयाबीन, भात, अक्रोड इत्यादी सेवन करा. शरीरात व्हिटॅमिन सी कमी असल्यास आपणास मसुड्याची समस्या होऊ शकते. याबरोबर व्हिटॅमिन सी कमी असल्यास आपली रोगप्रतिकारक शक्ती कमजोर होऊ शकते. यामध्ये आपण थकवा येणे, मांसपेशी आणि सांधेदुखी, मसुड्यांमधून रक्त येणे, पायावर रॅशेस अशा समस्या होऊ शकतात. आपण आपल्या शरीरात व्हिटॅमिन सी पूर्तता करण्याची खट्टे रसदार फळे, आवळा, संत्री, टोमॅटो, पुदिना, मुळ्याचे पाणी, दूध, फुलकोबी इत्यादी सेवन केल्याने विटॅमिन सी शरीरात वाढू लागेल. विटॅमिन डी कमीमुळे लहान मुलांना रिकेटस नावाचा आजार होऊ शकतो. हे हाडे मजबूत बनवण्यासाठी खूप जरुरीचे असते. शरीरात विटॅमिन डी कमी झाल्यामुळे हाडे कमजोर होऊ लागतात आणि हाडे वाकडे होऊ शकतात. याच्या कमीमुळे शरीरात वजन वाढू शकते. विटॅमिन डीचे मुख्य स्रोत सूर्यकिरणे असतात. याबरोबर अंडे, मासे, मशरूम, पनीर, दूध, दही, चिकन इत्यादी सेवन करून आपल्या शरीरातील विटॅमिन डीची कमी पूर्ण करू शकतो. शरीरात विटॅमिन ई कमी असल्यास पचन क्षमता कमी होऊ शकते. हे आपले रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याबरोबर शरीरात एलर्जीपासून वाचवण्यास मदत होत असते. याबरोबर विटॅमिन ई शरीरात कोलेस्ट्रॉल लेवल सारखी ठेवण्यास मदत होत असते. हे विटॅमिन गुणांचे नसते, ते आपल्या शरीरात अँटीऑक्सिडंटचे काम करत असते. विटॅमिन ई कमी असल्यास आपण आपल्या आहारामध्ये बदाम, सरसोच्या बिया, ड्रायफ्रूट, सूर्यफुलाचे बिया, पालक, गहू, गव्हाच्या बियांचे तेल, लाल शिमला मिरची, सोयाबीन तेल इत्यादी. या व्यतिरिक्त आपण विटॅमिन ई गोळ्यासुद्धा खाऊ शकतो. आपल्या शरीरात विटॅमिन के कमी असेल तर अनेक आजारांचा सामना करावा लागू शकतो. याच्या कमीमुळे शरीरात आखडणे, ऑस्टिओपोरोसिस, हिमोफिलिया इत्यादी असे गंभीर आजार होऊ शकतात. विटॅमिन के कमीचे सामान्य लक्षण रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही. त्यामुळे लागल्यावर रक्त प्रवाह वाहत राहतो. महिलांना मासिक धर्मात रक्तस्राव जास्त होतो. विटॅमिन के कमी पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आहारात गव्हाच्या ओंब्या, पालक, मुळा, बीट, जांभळाचे तेल, केळे, डेअरी प्रोडक्ट, अंडे, अंकुरित अन्न इत्यादी सेवन करा. आपणास हेल्दी आणि फिट शरीर ठेवण्यास व्हिटॅमिन असणे फार जरुरीचे असते. व्हिटॅमिनच्या कमीमुळे आपल्या शरीरात अनेक आजार होऊ शकतात. व्हिटॅमिनची पूर्तता करण्यासाठी आपण आपल्या आहारात संपूर्ण खाद्यपदार्थांचा समावेश करण्याची आवश्यकता असते.